चला, तीर्थयात्रा करण्यासाठी आता ज्येष्ठ नागरिकांना सरकारकडून दिले जाणार 30,000 रुपये. योजना सुरू झाली आहे, GR आला आहे. त्यामुळे योजनेसाठी कोण पात्र असणार, कोण अपात्र असणार, त्यासाठी कुठली डॉक्युमेंट्स द्यावी लागणार, देशात आणि राज्यामध्ये कोणत्या तीर्थक्षेत्रांना तुम्हाला भेट देता येणार, सर्व काही माहिती सरकारने या GR मध्ये स्पष्ट केली आहे आणि तीच सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घेता येणार आहे. तुम्हीही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर मी सांगेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक अत्यंत उत्कृष्ट योजना सरकारने चालू केली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि इतर ज्येष्ठ नागरिकांसोबतही शेअर करा. मित्रांनो, या योजनेची खास बात म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन घरबसल्या अर्ज करता येणार आहे, पण तो कसा करायचा याची माहिती लवकरच तुम्हाला आपल्या याच चॅनलवर बघायला मिळेल, कारण अजून पोर्टल सुरू झालेलं नाही. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे तो व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होईल तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार मित्रांनो, योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. तर मित्रांनो, काल 14 जुलै 2024 रोजी राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला मान्यता दिली आहे. GR सोबत तुम्हाला या दोन लिस्ट बघायला मिळतील. या लिस्ट आहेत संपूर्ण भारत देशात आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या तीर्थक्षेत्रांची. जसे संपूर्ण भारतात वैष्णोदेवी मंदिर कटरा, सुवर्ण मंदिर अमृतसर, श्री राम मंदिर अयोध्या, सोमनाथ मंदिर गुजरात, महाकालेश्वर उज्जैन, तसेच महाराष्ट्रामध्ये सिद्धिविनायक मंदिर मुंबई, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, गणपतीपुळे रत्नागिरी, अष्टदशभुज रामटेक नागपूर आणि बऱ्याच ठिकाणांची नावे या लिस्टमध्ये आहेत. या दोन्ही लिस्ट सविस्तर वाचण्यासाठी लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. यामध्ये जी नावे दिलेली आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला तीर्थदर्शन घेता येणार आहे, तीर्थयात्रा करता येणार आहे. पण त्यासाठी काही अटी व शर्ती आहेत ज्या आपण आता एक एक करून जाणून घेऊ. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या लिस्टमधून या सर्व तीर्थक्षेत्रांपैकी एका तीर्थक्षेत्राची निवड करायची आहे आणि त्यासाठी अर्ज भरायचा आहे, कारण या योजनेअंतर्गत एका पात्र व्यक्तीला एकदाच योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आणि निवडलेल्या तीर्थक्षेत्रासाठी जो काही प्रवास खर्च असेल तो सरकारकडून 30,000 रुपयांपर्यंतच्या मर्यादेमध्ये केला जाणार आहे. म्हणजे जे काही तीर्थक्षेत्र तुम्ही निवडाल त्यासाठीचा प्रवास, त्या तीर्थक्षेत्रापर्यंत पोहोचण्याचा, तिथून परत येण्याचा प्रवास, तिथे राहण्याची सोय आणि जेवण, तसेच इतर बाबींचा जो काही खर्च असेल तो या 30,000च्या लिमिटपर्यंत असेल आणि तोच सरकार करणार आहे. म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन मोफत. पण कोणत्याही प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थान व विभागाने ठरवून दिलेल्या निकष किंवा सुविधांव्यतिरिक्त इतर सुविधा घ्यायच्या असतील तर त्यासाठी अतिरिक्त आर्थिक भाराची जबाबदारी संबंधित प्रवाशाची राहील. याचा अर्थ ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात त्या ठिकाणी ज्या काही सुविधा पुरवल्या जातील सरकारकडून किंवा एजन्सीजकडून, त्याच्या व्यतिरिक्त सोयीसुविधा तुम्हाला पाहिजे असतील तर त्या तुमच्या खर्चाने तुम्हाला कराव्या लागणार आहेत. आता जाणून घेऊ की कोणते ज्येष्ठ नागरिक पात्र असतील, कोणाला या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रमुख अट ती म्हणजे वयाची अट. वय वर्ष 60 आणि त्यापेक्षा जास्त असलेले ज्येष्ठ नागरिक यांनाच या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहे, कारण ती योजनाच त्यांच्यासाठी बनवण्यात आली आहे.
ज्येष्ठ नागरिक हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे, त्यासाठी त्यांना पुरावे सादर करावे लागणार आहेत. डॉक्युमेंट्सची माहिती आपण पुढे बघणारच आहोत. आणि तिसरी प्रमुख अट ती म्हणजे अर्जदार ज्येष्ठ नागरिक यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 जास्त नसावे. म्हणजे उत्पन्नाची मर्यादा ही 2,50,000 रुपये आहे, तीही कौटुंबिक वार्षिक. याचाच अर्थ ज्यांचे उत्पन्न 2,50,000च्या वरती असेल असे ज्येष्ठ नागरिक यासाठी अर्ज करू शकत नाही, कारण ते त्यासाठी अपात्र ठरतील. पण अपात्र कोण, कोणाला अर्ज करता येणार नाही याची सुद्धा एक लिस्ट या GR मध्ये दिली आहे. थोडक्यात ती लिस्ट जाणून घेऊ आपण. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे कुटुंबातील कोणती व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर असे ज्येष्ठ नागरिक पात्र राहणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. म्हणजे कुटुंबातील कुठलाही सदस्य सरकारी कर्मचारी असेल किंवा सरकारी पेन्शनर असेल तर अशा ज्येष्ठ नागरिकांना अर्ज करता येणार नाही. पण कुटुंबात अशी व्यक्ती असेल जी सरकारसाठी काम करते पण ती सरकारी कर्मचारी नाही, बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे एखादा कॉन्ट्रॅक्टर किंवा एखाद्या एजन्सी थ्रू सरकारचे काम करत असेल आणि त्यांचे उत्पन्न हे 2.5 लाखांच्या मर्यादेत असेल तर अशा लोकांच्या कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना अर्ज करता येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुटुंबामध्ये सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार अथवा आमदार आहेत त्यांनाही अर्ज करता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत त्यांनाही अर्ज करता येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, म्हणजे एखादी गाडी तुमच्याकडे असेल चारचाकी किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीकडे त्याच्या नावावर रजिस्टर्ड असेल तरी देखील अशा ज्येष्ठ नागरिकांना अर्ज करता येणार नाही. पण ज्यांच्याकडे फक्त ट्रॅक्टर आहे त्याच ज्येष्ठ नागरिकांना अर्ज करता येईल. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी. म्हणजे यापैकी कुठलाही किंवा असाच आजार प्रवाशांना असू नये. आणि हे सिद्ध करण्यासाठी अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकांना सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. थोडक्यात तुम्हाला ते मेडिकल सर्टिफिकेट सादर करावं लागणार आहे आणि हे मेडिकल सर्टिफिकेट 15 दिवसांपेक्षा जास्त जुनं नसावं. म्हणजे ज्या दिवशी तुमचा प्रवास चालू होणार आहे त्याच्या 15 दिवसांपर्यंतच ते मेडिकल सर्टिफिकेट असलं पाहिजे. अजून एक अट आहे की जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. आता तुम्ही म्हणाल योजना तर आत्ता सुरू झाली, मग मागील वर्षाचं काय? तर मित्रांनो असं नाही आहे. तुम्ही यावेळेस जर अर्ज केला, अर्ज करून तुमची निवड झाली, पण काही कारणास्तव तुम्हाला जर जाता आलं नाही तर पुढच्या वेळेस तुम्ही अर्ज करू शकणार नाही, कारण तुमचा आधीचा जो अर्ज असेल तो डिस्क्वालिफाय झालेला असेल, त्यामुळे तुम्हाला पुन्हा पात्र ठरवले जाणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, योजनेचा लाभ घेणार असाल किंवा यात्रेसाठी कन्फर्म जाणार असाल तरच अर्ज करा. तसेच जर अर्जदाराने किंवा प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला असेल तरीही असे प्रवासी किंवा असे अर्जदार अपात्र ठरवले जातील. आता बघूया की कोणती कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी द्यावी लागेल. अर्जासोबत जी काही कागदपत्रे द्यायची आहे ती तुम्ही आधीच तयार ठेवा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. ज्या लाभार्थ्यांकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल त्याऐवजी त्या लाभार्थ्यांना 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षांपूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र देता येणार आहे. त्याचप्रमाणे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2,50,000 असणे अनिवार्य. आणि जर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे जरी दिले तरी तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याच्या अटीमधून सूट मिळेल. त्याचप्रमाणे वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर आणि योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. मित्रांनो, हे हमीपत्र कसं असेल ते आपल्याला ऑनलाईन अर्जामध्ये समजणारच आहेत. आता अर्जाची प्रोसेस कशी असेल? योजनेचा अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे अथवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. म्हणजे तुम्हाला स्वतःला जर अर्ज करायला अडचणी येत असेल तर तुम्ही सेतू केंद्रामध्ये जाऊन हा अर्ज भरू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. तुम्हाला यासाठी एकही रुपया देण्याची गरज पडणार नाही. अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. म्हणजे तुम्हाला जर मोबाईलद्वारे किंवा पोर्टलद्वारे स्वतः अर्ज करता येत नसेल तर तुम्हाला सेतू केंद्रावर जावं लागेल, पण तुम्हाला तिथे स्वतः हजर राहावे लागेल, ज्यामुळे तुमचा लाईव्ह फोटो काढला जाईल. त्यानंतर तुमची KYC complete केली जाईल. आणि KYC complete करण्यासाठी आवश्यक असेल ते तुमचे आधार कार्ड आणि कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच तुमचे रेशन कार्ड, या दोन गोष्टी तुम्हाला सेतू केंद्रावर घेऊन जायच्या आहेत. मित्रांनो, या सर्व अटींव्यतिरिक्त अजून दोन महत्त्वाच्या अटी आहेत. त्या म्हणजे समजा तुम्ही अर्ज केला, पात्र लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आले तर फक्त तुम्हालाच, लक्षात ठेवा, फक्त तुम्हालाच त्या यात्रेसाठी जाता येणार आहे. तुम्हाला सोबत कोणालाही घेऊन जाण्याची परवानगी नसेल. अगदी तुम्ही त्या व्यक्तीचा खर्च उचलण्यासाठी तयार असाल तरी देखील फक्त तुम्हालाच त्या यात्रेवर जाता येणार आहे. याचे कारण सरकारद्वारे ज्या काही टुरिस्ट एजन्सी, जे काही टुरिस्ट ग्रुप तयार केले जातील त्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याचे नाव असेल, त्यानुसार गाड्या अरेंज केल्या जातील आणि त्यानुसार यात्रा चालू केली जाईल. त्याच्यामुळे जर तुमचे नाव आले असेल तर फक्त आणि फक्त तुम्हालाच या यात्रेवर जाण्याची परवानगी असेल. रेल्वे आणि बस प्रवासासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी IRCTCच्या अधिकृत आणि नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर्ड कंपन्यांची निवड सरकार करणार आहे. पण ज्येष्ठ नागरिकांचे वय 75 वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्यांना त्यांच्या जीवनसाथी म्हणजेच पती किंवा पत्नीला अथवा एक सहाय्यक यापैकी एकाला सोबत नेण्याची परवानगी असेल. तसं तुम्हाला अर्जामध्ये मेन्शन करावं लागेल. आता सोबत येणाऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा काही अटी व शर्ती या GRमध्ये दिलेल्या आहेत. तसेच अर्ज केल्यानंतर लाभार्थ्यांची निवड कशी केली जाईल, प्रवासाची प्रक्रिया कशी असेल, रेल्वे किंवा बसचा प्रवास, प्रवाशांचा ग्रुप कसा तयार केला जाईल, प्रवासादरम्यान प्रवाशांकडून काय अपेक्षित असेल, तात्पुरती लाभार्थी यादी, ही सर्व माहितीसुद्धा GRमध्ये वाचता येईल. आणि या GRची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. मी तुम्हाला सांगेल की तो GR तुम्ही डाउनलोड करा आणि व्यवस्थित स्टार्ट टू एंड वाचा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.